ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी आपण आपल्या आहारात हंगामी फळे आणि भाज्यांचा समावेश करण्याची शिफारस तज्ज्ञ करत असतात, कारण तेव्हा तापमानात उष्णता आणि थंडी किंवा आर्द्रता वाढते. यासाठी हवामानातील बदलानुसार पोषक तत्वांनी समृद्ध आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहील. तसेच पावसाळ्यात पचनक्रिया निरोगी ठेवणारा आहार घ्यावा, कारण आर्द्रतेमुळे बॅक्टेरिया वाढतात आणि योग्य आहार घेतल्याने तुम्ही पावसाळ्यात देखील आजारी पडण्यापासून स्वतःचं रक्षण करू शकता. पावसाळ्यात हलके, पचायला सोपे आणि ताजे शिजवलेले पदार्थांचे सेवन करणं नेहमीच चांगलं असतं. रस्त्यावरील फास्ट फूडचं सेवन टाळावं आणि हंगामी फळे आणि भाज्यांचे सेवन करा. पाणी पिण्यापूर्वी उकळून किंवा गाळून घ्यावं. तर या व्यतिरिक्त आपण व्यवहारात कोणते पदार्थ सेवन करावेत आणि करू नयेत याबद्दलच आता जाणून घेऊयात. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पावसाळ्यात बॅक्टेरिया देखील वेगाने पसरत असतात, जे अन्न पदार्थांद्वारे शरीरात प्रवेश करू शकतात आणि तुम्हाला आजारी बनवू शकतात. पावसाळ्यात पचनक्रिया कमकुवत होते, म्हणून तुम्ही घेत असलेला आहार अधिक काळजीपूर्वक घ्यावा. पावसाळ्यात रस्त्यावरील पदार्थ आणि पाणीपुरी पूर्णपणे खाणं टाळा. तसेच कच्चं सॅलड सेवन करताना त्याआधी ते चांगले धुवूनच घ्यावं. शिळं अन्न किंवा फ्रीजमध्ये उरलेले पदार्थ खाऊ नका. त्याशिवाय जास्त तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ तुमच्या आतड्यांचे आरोग्य बिघडवू शकते, म्हणून ते देखील खाणं टाळणं महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात हळद, आलं आणि तुळशीचा चहा आणि दूध तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं. तसेच दुधी आणि पडवळ यांसारख्या हिरव्या भाज्यांचं सेवन करावं, कारण या भाज्या पचण्यास सोप्या असतात आणि पोषक तत्वांनी समृद्ध असतात. भाज्यांची खिचडी, मूग डाळ, डोसा, इडली, चिल्ला यांसारखे तसेच नाचणीपासून तयार केलेले पदार्थ खा. याशिवाय आहारात भरपूर बाजरीचा वापर करा, कारण पावसाळ्यात त्यांच्या सेवनामुळे तुमच्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. तर या दिवसांमध्ये हर्बल टी प्या, यामुळे खोकला आणि सर्दीशी लढण्यास मदत होते. पावसाळ्यात सी फूड पदार्थ खाणं टाळावं. जर तुम्ही पावसाळ्यात मांसाहारी पदार्थ खात असाल तर लक्षात ठेवा की जर ते चिकन असेल तर ते ताजे असावे. तळलेले आणि मसालेदार मांसाहारी पदार्थ खाण्याऐवजी ते कमी मसाल्यांनी ग्रिल केलेले किंवा शिजवून खा. अर्ध शिजवलेले किंवा कच्चे मांसाहारी पदार्थ खाणे टाळा. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही आजारी न पडता पावसाळ्यात पावसाचा आनंद घेऊ शकता.